आज माझा वाढदिवस. सकाळी उठले, अजिबात माझं मन कुठेच लागत नव्हतं, कारण आज सचिन माझ्यासोबत नव्हता. ह्याच विचारात माझं दूध वायाला गेलं आणि तेव्हाच मी म्हटलं, सॉरी नम्रता, बस झालं, आता स्वतःचा विचार कर. तितकं म्हणोस तर शिवचरणी दंगा केला, त्याने पूर्ण चेहऱ्याला लिपस्टिक लावून घेतली. पण आता इथेच काय थांबायचं नाही आहे. सकाळचं आवरून घेतलं, सचिनला मिल्कशेक, मी चहा, मशीन लावली, घरातलं सगळं आवरून घेतलं, तो गेला ऑफिसला. त्यानंतर मग माझा दिवस सुरू झाला. इतकी धमाल केली ना मंडळी वाढदिवसानिमित्त. हा ब्लॉग तर लवकरच तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. सचिनची फक्त कमी होती, अदरवाईज तुम्ही सर्वांनी तर माझा दिवस खूप छान घालवला. किती छान छान मेसेजेस, कमेंट आणि बऱ्याच लोकांना अजून रिप्लाय करायचे बाकी आहे. मी वेळात वेळ काढून नक्कीच करेल. तर रात्री पावणे बारा वाजता का असे ना, पण सचिन घरी आला. आणि हां, मला माहिती आहे की माझा नवरा हॉटेल इंडस्ट्रीचा आहे. आम्ही दोघं एकाच फील्डमधले असल्यामुळे मी त्याला शंभर टक्के समजून घेते आणि तोही मला शंभर टक्के सपोर्ट करतो. म्हणून आमचा राग.